नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जय श्री swami samarth. स्वामी भक्तांनो, जो जन्माला येतो तो कधीतरी जाणारच असं थोरा मोठ्यांच्या तोंडून आपण नेहमीच ऐकत आलोय. म्हणजेच जो या पृथ्वीवरती जन्म घेतो त्याचा मृत्यू हा अटळ आहे. परंतु मित्रांनो, ज्यांचा अकाली मृत्यू होतो त्यांचं काय? त्यांचा आत्मा भटकतो का? त्यांना मुक्ती मिळते का? याबाबत गरुड पुराणामध्ये मृत्यूची अनेक रहस्य उलगडण्यात आली आहेत, जे ऐकून कदाचित तुम्हाला धक्का बसेल. असं म्हणतात की अकाली मृत्यू झालेल्या आत्म्याला दुःखाचा सामना हा करावा लागतो. अपघात, आत्महत्या, आगीमध्ये जळणं, विष प्राशन करणं, फासावर लटकणं, सर्पदंश किंवा उपासमारीमुळे मृत्यू पावलेल्या व्यक्तींना अकाली मृत्यू येतो असं आपण म्हणू शकतो. गरुड पुराणानुसार जर एखाद्या स्त्रीचा अकाली मृत्यू झाला तर तिचा आत्मा भटकत राहतो. जर एखादी तरुणी किंवा गर्भवती महिलेचा अकाली मृत्यू झाला तर ती पिशाच्याच्या पोटी जन्म घेते. तसेच गरुड पुराणामध्ये सांगण्यात आलंय की जर एखाद्या कुमारिकेचा अकाली मृत्यू झाला तर तिचाही आत्मा हा भटकत राहतो. अकाली मृत्यूमध्ये तो जीव स्वतःचं आयुष्य पूर्ण जगत नाही, तो आपल्या आयुष्याच्या अर्ध्यातच मृत्यू पावतो, त्यामुळे त्याचा आत्मा भटकत राहतो. पुराणांमध्ये सांगितल्यानुसार प्रत्येक व्यक्तीच्या जन्म मृत्यूचं चक्र हे ठरलेलं आहे. जर वेळेपूर्वीच त्याचा अकाली मृत्यू झाला तर ते चक्र बाधित होतं, त्यामुळे त्या व्यक्तीच्या आत्म्याला मोक्ष मिळत नाही आणि त्याचा आत्मा हा भटकत राहतो. ज्यावेळी त्यांच्या आयुष्याचं चक्र पूर्ण होतं त्यानंतरच तो दुसरा जन्म घेऊ शकतो. त्यामुळे स्त्रियांवर अत्याचार करणारे, त्यांचं शोषण करणारे, खोटं बोलणारे किंवा कुकर्म करणाऱ्यांचा नेहमी आपल्याला अकाली मृत्यू झालेला पाहायला मिळतो, असं देखील गरुड पुराणामध्ये सांगण्यात आलंय. त्यामुळे स्वतःचं आयुष्य संपवलेल्या किंवा अपघातामध्ये जीव गेलेल्या लोकांचा आत्मा तृप्त होतो का की भटकत राहतो याबद्दलची माहिती या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. यावरती आपलं मत काय हे तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या जवळच्या मित्रमंडळींसोबत देखील हा व्हिडिओ तुम्ही शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.